नमस्कार मित्रांनो, सिनेमा विश्वातून एक दुःखद बातमी समोर येत आहे. मित्रांनो, अभिनेत्री Samtaprabhu हिच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तिचे वडील जोसेफ प्रभू यांचं दुःखद निधन झालं आहे. समथाने स्वतःच्या इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर करत ही दुःखद बातमी दिली आहे. काल एकीकडे समथा तिच्या सिटाडेल हनी बनी सिरीजच्या सक्सेस पार्टीत सहभागी झाली होती, तर दुसरीकडे आज तिला या दुःखद प्रसंगाला सामोरे जावं लागलं आहे. समथाच्या वडिलांचं निधन नक्की कशामुळे झालं हे अजून समोर आलेलं नाही. Samtaprabhuने काही वेळापूर्वी इंस्टाग्रामवर स्टोरी शेअर करत लिहिले, बाय डॅड, जोपर्यंत आपली पुन्हा भेट होत नाही. यासोबतच तिने हार्टब्रेक इमोजी शेअर केला आहे. समथाचे वडील जोसेफ हे तेलुगू अँग्लो इंडियन होते. समथा आज तिच्या डोक्यावरून वडिलांचं छत्र हरपलं आहे, याचा तिला जबरदस्त धक्का बसलेला आहे. समथाच्या चाहत्यांनी तिच्यासाठी काळजी व्यक्त केली आहे.